तर सकाळ सकाळी मी बनवत आहे समर्थच्या डब्यासाठी भाजी. तर मम्मी मला सकाळी भाजी काय पाहिजे मी तुला आत्ताच सांगतो. मग मम्मी सकाळी उठली आणि सकाळी लवकर लागली कामाला. तर डब्यासाठी बनवते इथं पनीरची भाजी. तर टोमॅटो नव्हता, सकाळ सकाळी टोमॅटो कुठून यायचा, आणि संध्याकाळी झोपताना नऊ साडेनऊला सांगितलं की सकाळी पनीर पाहिजे. मग मम्मीनं पण केला बघा ग्रेव्हीचा जुगाड. तर थोडंसं खोबरं घेतलं आणि हे केलं, कांदा लसूण हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. हे बघा, जास्त ग्रेव्ही मला पातळ नाही करायची, म्हणजे एकदम अशी बारीक नाही करायची, कारण डब्यातून बाहेर येईल म्हणून थोडीशी मोठाड मोठाड केली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सगळं आपलं तिखट हे टाकलं, लाल तिखट वापरलेलं आहे मी इथं. त्यानंतर टाकलेली आहे आपली दुधावरली साय, फेटून घेतली आणि साय. बाहेरले क्रीम मी वापरत नाही, तुम्ही बऱ्याच वेळा माझी पनीरची भाजी बघितली असेल. तर होता होईल तेवढं मी घरचं साहित्य वापरूनच भाज्या बनवते, कारण त्यात केमिकल असतं, असं असतं तसं असतं, प्रोसेस झालेली हे घरात सगळे रागवतात आणि मलाही पटत नाही. त्यामुळं मग मी आहे ते चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मस्त अशी आपली ग्रेव्ही, बिन टोमॅटोची सुद्धा ग्रेव्ही किती मस्त तयार झाली आहे बघा. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही तळून घ्यायची. तेल सुटायला सुरुवात झाली बघा, झाली किती मस्त असा कलर आलाय ग्रेव्हीला. परत ह्याच भाजीमध्ये एक शिजवून घेतलेला बटाटा, तो बटाटा पूर्ण मी चुरून घेतला होता, कारण बटाटा पनीर बनवते म्हणजे टोमॅटो नाही म्हणून मी बटाट्याची ग्रेव्ही बनवली इथं. आणि परत आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं, म्हणजे आता परफेक्ट ग्रेव्ही बनवून तयार झाली. आणि हे पनीर पण घरीच बनवलेलं आहे. तर आपली पनीरची भाजी डब्यासाठी सुकी भाजी तयार झाली. तर चपातीसोबत खूप छान लागते आणि त्याला आवडती. तो डब्याला घेऊन पण गेला, जाताना अर्धी चपाती खाऊन पण गेला. दररोज खात नाही पण पनीरची भाजी म्हणल्यानंतर खाल्ला, तर त्याला आवडली. जशी कलर दिसतोय सेम तशीच भाजी बनलेली होती, इथं काय फिल्टर फिल्टर काही नाही. त्यानंतर जाडसर चपाती बनवली. समर्थ गेला शाळेत, आता मी लागलेले आहे देवपूजेला. तर त्याची घाई कधी तरच माझी त्यानं जायच्या अगोदर देवपूजा होते आणि सहसा तो गेल्यानंतरच देवपूजा, कारण मी काय करते त्याला सोडायला जाते आणि येताना खालून फुलं घेऊन येते मी.
आणि तुम्हाला इथे दिसत असतील की आणखीन आपले सर्जेराजा इथंच का, तर वर मला ठेवायचं होतं लेंटलवर, पण एक तर ठेवायला कोण नाही, वर चढून ठेवावं लागतं. आणि त्याच्यातून समर्थाचा हट्ट आहे, वर ठेवू नको, मला खेळायला खाली पाहिजे. मग इकडं तिकडं कुठं ठेवण्यापेक्षा इथं देवापाशी ठेवले तर सम्राट हात लावत नाही पहिली गोष्ट. आणि समर्थाला खेळायला घेतो, थोडा वेळ खेळतो आणि तिथंच नेऊन वापस ठेवतो. त्यामुळं तिथं बैल तर सुरक्षित आहेत सध्या, त्यामुळं तिथंच ठेवले. तर येताना मी छोटे फुलं कनेरीचे जे एक पदरे असतात ते आणि स्वस्तिकचे फुलं आहेत शेजारी, म्हणजे गॅलरीच्या बाहेरच आपल्या खिडकीतून बऱ्याच वेळा तो व्ह्यू दाखवला आहे मी, तर तिथून आणते. तर त्या काकू पूर्ण गल्ली फुलं घेऊन जाते, कुणालाच काही म्हणत नाहीत. मग मी पण आता इकडं शिफ्ट केल्यापासून फुलं घेऊन येते. तर आता इथं माझी देवपूजा झालेली आहे, फुलं हे सगळेही केलं मी. आता राहिले माझं रांगोळी आणि दिवाबत्ती करायचं. आणि सम्राट आतमध्ये झोपलेला होता, पण तो आता उठलाय, कारण मी समर्थाला सोडून वापस आले की बरोबर त्याला झोप लागते, म्हणजे तो दमतो. तर हे बघा इथं झोपेतून उठून आला की नीट अगरबत्तीकड, मग त्याला पलीकडल्या साईडला घेतलं. आता मला काढायची आहे रांगोळी. तर अगदी अर्धा इंच किंवा एक इंचाच्या आसपासच जागा आहे, अर्धाच आहे, तर तेवढ्यावरच छोटीशी रांगोळी काढते मी, अगदी चुमटीत रांगोळी घेऊन. तर आता मी इथं काडीपेटीची जी काडी असते त्यांना थोडीशी फुलं काढते. खाली काढावं तर खाली ठेवत नाही. आणि तुम्ही बघितलंच असेल हे सुद्धा रांगोळी सम्राटने ठेवलेली नाही. आणि आता तो आलेला आहे कॅमेऱ्याकडं.
काय करतोय पिल्लू तू बाळापाशी? आ जय बाप्पापाशी बाळ काय करतय? हा लांगुली घालतय. इकडे बघा, इकडे बघा, ए पिल्लू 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 इकडे बघा. टीका दाखवा, टीका. आ छान छान टीका. तसं नाही करायचं बाळा, तू दररोजच तसा करतोय. सांग मला काय केला? खोड्या करतोय का जय बाप्पापाशी जाऊन? रांगोळी मोडतोय का? आ कोण मोडली रांगोळी? फुलं कोण तोडले जय बाप्पाचे? आ कोण केलं खोड्या? तू नाही ना? कोण केलं?
कोण केलं जय बाप्पाच्या खोड्या? कोण केलं? रांगोळी कोण मोडली? फुलं कोण तिथले सगळे चुरगुळून टाकले? आ तू केला का जय बाप्पा? आता पनिश करते तुला जय बाप्पा. बस आता जय बाप्पा पनिश करतो तुला.
बघा आत्ताच मी ताईच्या हाताला, अरे थांब की मला बोलू, ती कन्फ्यूज होतंय. काय काय पाहिजे तुला? बसला खाली रुसला. तर ताईच्या केसाला मी मेहंदी लावली हे बघा. हे बघा. तर आता ठेवलाय चहा तिघींसाठी, कल्पनाताई, गीताताई आणि हम. चला चाय रेडी, गोड गोड चहा देऊया.
करायला लागेल ना मला.
तर हे उडदाचं वरण करते मी, त्यासाठी लसूण बारीक करून घेते, लसूण आणि खोबरं. तर उडदाचं वरण कसं बनवतात, उडदाचं म्हणजे उडदाच्या डाळीचं बरं का, तुम्हाला वाटेल की अख्खा उडीद, तर तसं काही नाही. तर उडदाची डाळ थोडीशी अशी निब्बर राहिली, त्यामुळं मी तिला पुरणपात्रातून काढलं, म्हणजे एकदम बारीक होती पुरणपात्रातून, तुम्हाला दाखवते मी. आणि पाणी जास्त असल्यामुळं म्हणजे रवीनं बी हे करून बघितलं, बारीक होत नव्हतं. पुरणपात्रातून फिरवून घेतले, म्हणजे एक सगळी एकसारखी झालेली आहे हे बघा या ठिकाणी. आता टाकूया फोडणी. फोडणीला तेल, जिरे, मोहरी टाकलेले, त्यामध्ये टाकायचं आहे आपलं वाटण वाटून घेतलेलं
वरण.
हे बघा, खोबरं आणि लसूण. तर वरणाला लाल तिखटाचं जर वरण बनवायचं असेल तर त्याला खोबरं आणि लसणाची फोडणी टाकलं तर छान लागतं. फोडणी छान तळून घ्यायचे. तळल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर टाकलेली आहे मी, तेलामध्येच टाकले. आणि वरून थोडीशी कसुरी मेथी, कसुरी मेथी वरण म्हणलं का कसुरी मेथी कंपल्सरी लागते. त्यानंतर मी पॉकेटातलं लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखटाचं वरण बनवते मी.
हा
थोडीशी हळद टाकली, कारण मी उडदाची डाळ शिजवताना हळद टाकलेली नव्हती. तर हे आपली पुरणपात्रात बारीक करून घेतलेली उडदाची डाळ, तर कट येईपर्यंत छान हिला उकळी येऊ द्यायची. तर उकळी यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. तर छान अशी आपली उकळी येईपर्यंत शिजवून घेतलेली आहे वरण. तर हे उडदाचं वरण आहे, चवीला खूप छान असतं.
दिवसभर चालूच असते अहो ड्रिल.
झालं का काय? पाका ए समोर बाळाला पाणी दे रे. बाळाला पा पाहिजे. पा ऍक्टिंग नसते बाळा, गुळ खाल्ले त्याला पाणी पाहिजे. तुझा गुळ संपला का? काय देऊ? काय पाहिजे समोर? काय करतोय तो? इकडे ये जरा बाळाला. हा या बघा दादाला या इकडं. समर्थ ये की.